नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज रात्री आहे आपला 99चा ऑफर धमाका. आता ऑफर धमाक्याबद्दल काही व्हिडिओ केला नव्हता, लाईव्हमध्ये परवा तुम्हाला थोडंसं सांगितलं होतं, पण आज शेवटचा दिवस आहे किंवा ह्याच्यानंतर एक 2-4 दिवसांनी परत एक 99चा धमाका होईल, पण आज तर आहे कारण बुकिंग फुल झालेलं आहे, खूप सारे बुकिंग आहेत आणि मग उगाच रखडत नेण्यात 1-2 तारखेपर्यंत काही अर्थ नाही, त्याच्यामुळे मी आजच 99चा धमाका घेणार आहे. तर काय करायचं आहे, 99 मध्ये तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर काय करायचं आहे, 50 ते 60 प्रोडक्ट्स आपण ऑफरमध्ये काढणार आहेत, त्यामध्ये क्रिस्टल नाही आहेत, तर बाकीचे सगळे ब्युटी प्रोडक्ट्स आहेत. माझ्या क्रीम आहे, तेल आहे, शॅम्पू आहे, परत तुमच्यासाठी लिप बाम आहेत, लिपस्टिक आहेत, पावडर आहेत, सेंट आहेत, आरसे आहेत, खूप छान छान जे मी तुम्हाला सांगितले व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल आहेत, शील ब्रँडचे खूप सारे प्रोडक्ट्स आहेत आणि आपल्या ब्रँडचे पण खूप सारे प्रोडक्ट्स तुम्हाला 99 मध्ये मिळणार आहेत किंवा 99च्या वर जरी आहेत किंवा खाली सुद्धा आहेत. तुम्हाला खरेदी करायची आहे 1040 रुपये, 1000 रुपयाची 40 रुपये कुरिअर चार्जेस आहेत. तर आपण काय करतो, रोज रोज लाईव्ह घेतो, रोज तुम्ही 100-200 रुपयाचं बुकिंग करता आणि मग ते स्क्रीनशॉट आणि ते पत्ते हे सगळ्याचा गोंधळ होतो. म्हणून आपण चालू केला आहे 99 धमाका किंवा 1040 ॲडव्हान्स पेमेंट. तर ॲडव्हान्स पेमेंट ज्यांनी केला आहे त्यांच्यासाठी ग्रुप पण चालू केलेला आहे. जर अजून कोणाला ग्रुपमध्ये जॉईन झाला नसाल तर मला आत्ताच्या आत्ता लगेच सगळ्यांनी स्क्रीनशॉट पाठवा या नंबरवरती की ताई आम्ही 1040 रुपये पे केलेले आहेत, पण आम्ही अजून ॲडव्हान्स ग्रुपमध्ये नाही आहे. तर ॲडव्हान्स ग्रुपमध्ये त्यांना घेतलं जाईल आणि त्यामुळे माझ्या कामाचं स्पीड पण वाढेल. आणि त्याच्यानंतरच आपण असे 2-3 ग्रुप अजून करणार आहोत, ते वेगळ्या वेगळ्या कामांसाठी करणार आहोत. तर पहिली सुरुवात केली आपण ॲडव्हान्स पेमेंटपासनं. तर आज 8:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला मी लाईव्ह येणार आहे. मी 1 तास लाईव्ह असणार आहे. तर सगळ्यांनी आधी पेमेंट करायचं आहे. लाईव्हमध्ये सुद्धा तुम्ही 1040 रुपये पेमेंट करू शकता, पण तुम्हाला एखादी गोष्ट 99ची आवडली आहे म्हणून तुम्ही 99 पेमेंट करू शकत नाही. माझं परत परत नीट ऐका, कुणीही पेमेंट केलं तर ना मी पेमेंट माघारी देणार आहे ना 99ची वस्तू देणार आहे तुम्हाला. मग त्याच्यासाठी 80 रुपये मला कुरिअर चार्ज द्यावे लागतील, त्यावेळी ती 99ची वस्तू मी तुम्हाला पाठवेल. त्यामुळं तिथं आवडलं म्हणून केलं बुकिंग, आम्हाला माहीतच नव्हतं ताई, हे मला काही चालणार नाही. 1040 रुपये पेमेंट करायचं आणि आजच्या लाईव्हमध्ये भाग घ्यायचा. आज जेवढे आयटम माझे तुम्हाला दाखवून होतील तेवढे मी दाखवील, त्याचं तुम्ही बुकिंग करा. बुकिंग करायचं म्हणजे काय करायचं, तर तुमचा तुम्ही वही कागद घेऊन बसायचा, तुम्हाला जे आवडेल ते लिहायचं.
समजा आता ह्याच्यामध्ये आलं तुम्हाला की चारकोलचा फेस वॉश हा तुम्हाला 99मध्ये मिळाला, तुम्हाला हवा आहे तर तुम्ही तुमच्या पेपरवर लिहून ठेवायचं चारकोल फेस वॉश एक. दुसरी वस्तू मी दाखवली ती तुम्हाला आवडली ती लिहून ठेवायची. तुमचं तुम्हाला कळेल की 1000 रुपयाची खरेदी झाली आहे. तुम्हाला पुढं करायची असेल तर तुम्ही पुढं करून अजून पेमेंट करू शकता. नको असेल तर तिथं 1000 रुपये झाल्यावर तुम्ही बास करायचं. जे तुम्ही लिहिलं आहे ते त्याचा फोटो आणि तुमच्या पेमेंटचा फोटो आणि तुमचा पत्त्याचा फोटो हे सगळं आपल्या ग्रुपवर पाठवायचं, जे ॲडव्हान्स पेमेंटचा ग्रुप केला आहे तिथं. आत्ता ग्रुप लॉक असेल पण संध्याकाळी लाईव्हच्या वेळी ग्रुप ओपन केला जाईल. सगळ्यांचे स्क्रीनशॉट पत्ते आल्यावर ग्रुप परत लॉक केला जाईल, कारण तिथं गप्पा मारायला ग्रुप नाही केलेला मी, तर फक्त आणि फक्त कामासाठी ग्रुप केला आहे. माझं तुमच्याकडं काही काम असेल त्यावेळी ग्रुप ओपन होईल, तिथं तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल आणि परत ग्रुप लॉक होईल. तर ही पद्धत आहे आजच्या 99च्या ऑफरची. सगळ्यांच्या लक्षात आली का? नसली आली तरी वरती दिलेल्या नंबरवरती मला मेसेज करा. कोणीही सारखे सारखं 303ला मेसेज करायचे नाहीत. 520 नंबर हा फक्त आजच्या ॲडव्हान्स पेमेंटसाठी दिलेला आहे, तिथं फक्त पेमेंट करायचं आहे, फोन करत बसायचे नाहीत. मी परत परत सांगते, मी ब्लॉक मारेल आणि मग तुम्हाला कधीच काही घेता येणार नाही. तुम्हाला कोणचा धमाका घ्यायचा असेल तरी तो सुद्धा आज 99 मध्ये येत आहे. 3 सेकंदामध्ये ही मेहंदी रंगते, फक्त आणि फक्त 3 सेकंद. 1 सेकंद सुद्धा त्याला वर लागत नाही आणि चालत नाही. आपण एवढंच करायचं. आता रोज कामाचा हात जर आपला पाण्यात असेल तर नाही टिकत, 2 दिवस टिकती, पण जर पाण्यात तुमचा हात नसेल तर मेहंदी खूप छान प्रमाणात ही हातावर टिकती. किंवा आपल्याला कुठं बाहेर जायचंय, कार्यक्रमाला जायचंय किंवा माझ्यासारखी रोजच मेहंदी हाताला आवडती असं जर कोण असेल, कारण मेहंदीचे काय फायदे आहेत आणि कोणत्याही प्रकारचं हे होत नाहीये, आग होत नाहीये, काही होत नाहीये. माझी तर स्वतःची स्किन किती कशी आहे सगळ्यांना माहिती आहे, पण ह्याला काही होत नाही. बघा मी तुमच्याशी बोलतीये, आता मी धुवायला उठू शकत नाहीये, तर फक्त बोलता बोलता 3 सेकंदामध्ये ही मेहंदी किती रंगती हे मी तुम्हाला फक्त दाखवते. तर ह्याचा सुद्धा धमाका आज असणार आहे 99 मध्ये. किती कोण येतील, काय येईल, भरपूर साल. हे बघा मेहंदी 3च सेकंद ठेवायची आहे. भरपूर भरपूर सारे तुम्हाला नेलपेंट येणार आहेत, भरपूर साऱ्या तुम्हाला लिपस्टिक येणार आहेत आणि लिप बाम येणार आहेत. काय काय सांगू तुम्हाला, सगळं काही बघायचं असेल तर यायचं आहे फक्त. बघा हे बघा लगेच रंगतो 3 सेकंदामध्ये, तुमच्या समोरच पुसला, वेट वाईप्सनं पुसला. वेट वाईप्स जरी तुम्हाला हव्या असतील तरी सुद्धा आज आपल्याकडं आहेत.
तर कळलं सगळ्यांना की कसा कसा आजचा लाईव्ह आहे ते. तर सगळ्यांनी तयार राहा, स्वयंपाक करून घ्या, जेवण करून घ्या, पण 99च्या ऑफरला तुम्हाला घ्यायचं असो अगर नसो, बघायला सगळ्यांनी यायचं आहे. काय ताई 99 मध्ये आपल्याला देती ते. क्रिस्टल आहेत, कुणाला हवे असतील तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चला, टाटा, बाय बाय.